आणि सभापती महोदय, महाराष्ट्र राज्य सहकारी संघ आहे जो राज्यामध्ये सहकाराचं शिक्षण प्रशिक्षण देण्याचं काम करतो. पूर्वी त्याला शिक्षण निधी असायचा. राज्यातल्या 2-2.5 कोटी त्या ठिकाणी ज्या संस्था आहेत, 2-2.5 लाख संस्था, त्या शिक्षण निधी द्यायच्यात. प्रत्येक जिल्ह्यात सहकारी बोर्ड आहे, त्यांचं काम चालायचं. पण नंतरच्या काळात त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारचं असताना तो शिक्षण निधी बंद केला. त्याच्यामुळे आज 600-700 कर्मचारी या राज्य सहकारी संघाचे आहेत, त्यांच्यावर उपासमारीची पाळी आले. ताकदवान प्रशिक्षण आपण देऊ शकत नाही. आज त्या ठिकाणी मला वाटतं प्रशिक्षणाला मोदी सरकारनं आणि देवेंद्रजींच्या सरकारनं या ठिकाणी महत्त्व दिलेलं आहे. माननीय मोदी साहेबांचा आग्रह आहे, देवेंद्रजींचा आग्रह आहे, म्हणून माझी विनंती आहे की पूर्ववत जो शिक्षण निधी महाराष्ट्र राज्य सहकारी संघाला दिला जायचा तो सुरू करावा आणि इतर ज्या संस्थांना दिलाय त्यांनी त्यांचं सबसिडरी व्हावं, राज्य संघाकडून त्यांनी त्या ठिकाणी प्रशिक्षण घ्यावं अशी माझी त्या ठिकाणी विनंती आहे.